नमस्कार मैत्रिणींनो, आज तेवीस एप्रिल, महान लेखक नाटककार शेक्सपियर यांचा जन्मदिवस हा पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो. जन्म आणि मृत्यू एकाच दिवशी व्हावा हे विलक्षण योगायोग आहे आणि त्यामुळेच ह्या दिवसाचं औचित्य म्हणून हा पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या या पुस्तक दिनाच्या निमित्तानं मी आपल्यापुढे दोन कवितांचं वाचन करणार आहे. त्या कविता त्याही पुस्तकाबद्दलच आहेत बरं का. निलिमा पानवणकर नावाच्या संवेदनशील कवयित्रीच्या या दोन कविता मी आपल्यापुढे सादर करते. पुस्तकं बोलतात माझ्याशी, पुस्तकं बोलतात माझ्याशी, कधी गुणगुणतात कविता कानाशी, कधी गुणगुणतात कविता कानाशी. सुगंधी फूल फुलल्यासारखं वाटत राहतं मग दिवसभर, सुगंधी फूल फुलल्यासारखं वाटत राहतं मग दिवसभर. कधी ती रानात बोलावतात एखाद्या झाडाचा पत्ता देऊन, कधी ती रानात बोलावतात एखाद्या झाडाचा पत्ता देऊन. उभी राहते मग मी त्या झाडाखाली अगदी सूर्यकलेपर्यंत, उभी राहते मग मी त्या झाडाखाली अगदी सूर्यकलेपर्यंत. मग येतात ती अमळशानं, मग येतात ती अमळशानं काळी चिरणारी कथा घेऊन. कधी ती उडती सतरंजी होतात घेऊन जातात एखाद्या बेटावर, कधी ती उडती सतरंजी होतात आणि घेऊन जातात एखाद्या बेटावर. सोडून देतात शोध घेण्यासाठी स्वतःचाच, सोडून देतात शोध घेण्यासाठी स्वतःचाच. पुस्तकं बोलतच राहतात माझ्याशी, बोलतच राहतात माझ्याशी. धन्यवाद. <clears throat> यानंतर दुस दुसरी कविता आहे पुस्तकं, हेच नाव आहे कवितेचं. पुस्तकं म्हणजे गच्च भरलेलं आभाळ असतं, पुस्तकं म्हणजे गच्च भरलेलं आभाळ असतात, तेव्हा आपण जमीन व्हावं लागतं. पुस्तकं म्हणजे गच्च भरलेलं आभाळ असतात, तेव्हा आपण जमीन व्हावं लागतं आणि मुखावं लागतं आपल्या आत, अगदी आत. कधी ती झाडं होतात घनदाट, तेव्हा आपण पांथस्थ होऊन बसायचं असतं निवांत त्यांच्या सावलीत. कधी ती झाडं होतात घनदाट, तेव्हा आपण पांथस्थ होऊन बसायचं असतं निवांत त्यांच्या सावलीत. कधी ती पक्षी होतात, तेव्हा पंखात बळ घेऊन उडावं लागतं आपल्याला त्यांच्या बरोबरीने. कधी ती पक्षी होतात तेव्हा पंखात बळ घेऊन उडावं लागतं आपल्याला त्यांच्या बरोबरीने.
पुस्तकात कधी शिशिरही भेटतो, मग आपण उजाड माळ होतो. पुस्तकातून कधीकधी शिशिरही भेटतो, मग आपण उजाड माळ होतो. तेव्हा तीच होतात वसंताची चाहूल आपल्यासाठी. तेव्हा तीच होतात वसंताची चाहूल आपल्यासाठी. पुस्तकांना स्पर्श असतो, पण त्यासाठी मनाला फुटाव्या लागतात संवेदनांच्या लक्ष लक्ष पाकळ्या. पुस्तकांना स्पर्श असतो, पण त्यासाठी मनाला फुटाव्या लागतात संवेदनांच्या लक्ष लक्ष पाकळ्या. मग पुस्तकं उधळून टाकतात वसंतातले सगळे रंग. मग पुस्तकं उधळून टाकतात वसंतातले सगळे रंग. पुस्तकांना कळतं सगळं सगळं. पुस्तकांना कळतं सगळं सगळं. आपल्याला कळतंय का पुस्तकाचं आभाळमन? आपल्याला कळतंय का पुस्तकाचं आभाळमन? धन्यवाद.